नमस्कार, माझं नाव Hemant Pawar. हे आमच्या गणपतीचं 98 वर्ष आहे. गेले 20 वर्ष आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन करत असतो. यावर्षी आम्ही शिवछत्रपती संभाजी राजे यांच्यावर आधारित असा हा देखावा केलेला आहे.
माझं नाव द्रोण Hemant Pawar. तर आम्ही ह्या वर्षी छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवरती हा देखावा सादर केला आहे आणि ह्या देखाव्यासाठी आम्ही पुरंदर किल्ला सादर केला इथे. तर ह्या पुरंदर किल्ल्यावरती छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला होता आणि इथे खूपशा आम्ही अशा गोष्टी दाखवल्या त्या किल्ल्यावरती, म्हणजे नगारखाना किंवा मंदिर, त्यांचं जन्मस्थान आणि महाद्वार.
औरंगजेबाच्या सैन्यानं कैद केलं. औरंगजेबानं महाराजांना धर्मांतर करण्याची अट घातली. संभाजी महाराजांनी स्वराज्यनिष्ठा आणि धर्मनिष्ठा सोडली नाही. राहतील. त्यांचा वारसा केवळ इतिहासातल्या पानांवर नाही, तर आजच्या काळातही युवकांना स्वातंत्र्य, देशप्रेम, जय शिवराय, जय शंभूराजे असा छावा होणे नाही. महाराजांना मानाचा मुजरा.
आजकाल मोबाईलच्या दुनियेमध्ये लहान मूल फक्त मोबाईलमध्येच गुंतलेले असतात. तर आमचा हाच उद्देश होता की लहान मुलांना पण महाराजांचा इतिहास कळावा, त्याच्यासाठी आम्ही हा छत्रपती संभाजी महाराजांचा देखावा करायचं ठरवलं.